नमस्कार, ऑल इंडिया न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी Nazir Mulani, all India news.
Annasaheb, आपण आज आंदोलनाला बसला आणि खरोखर त्या तहसील कार्यालयाच्या बाहेर आहात आणि काय मुद्दा आपला ऍक्च्युली काय मुद्दा आहे? प्रत्यक्ष म्हणजे रेशन कार्डच्या बद्दल आहे, पुरवठा अधिकाऱ्याबद्दल आहे, कशाबद्दल आहे आणि खरोखर या लोकांचं समस्या निवारण करण्यासाठी आपण आज बसला बसला आहात, तर खरोखर काय मुद्दा आहे तुमचा?
तर आमचे एकदम स्पष्ट मुद्दे आहेत. आम्ही याच्यावर लिहिलेलं आहे की आम्ही पुरवठा विभागाच्या जाचक धोरणाला कंटाळून आज उप आमरण उपोषणाला बसलेलो आहे. आज विषय असा आहे त्याच्यामध्ये की पिवळी रेशन कार्ड जे आहे, जे अंत्योदय पिवळे रेशन कार्ड आहे, ते अंत्योदय पिवळे रेशन कार्डाला पस्तीस किलो धान्य दिले जाते. त्या पस्तीस किलो धान्यामध्ये ते दुकानदार जे आहेत कधी पंधरा देतात, कधी दहा देतात, कधी वीस देतात, कधी आलं नाही म्हणतात. असं करून त्या लोकांचे जे रेशनाची लूट होते ती थांबली पाहिजे. त्याचबरोबर ज्या लोकांना रेशन कार्ड देण्यासाठी शासनाने साधारणतः पंधरा दिवस एक महिन्याचा जो अवधी दिलेला आहे, त्या एक महिन्याच्या अवधीमध्ये रेशन कार्ड वितरित करायला पाहिजे. त्याचबरोबर आपण तुम्ही पाहिलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण म्हटलेलं आहे की जे पब्लिक लॉगिन सिस्टम जे चालू केलेले आहे यांनी, ते पब्लिक लॉगिन सिस्टम मध्ये सगळ्या गोष्टी ज्या आहेत की ऑनलाईन करायला सांगितलं की काही काही लोकांकडे अँड्रॉइड मोबाईल आहे, परंतु ते मोबाईल कशा पद्धतीने ऑपरेट करायला पाहिजे, त्यामध्ये ते जे समजा ऍप जाईल किंवा त्या पब्लिक लॉगिन सिस्टमला ते जेव्हा क्लिक करतील आणि त्याच्यानंतर जे वेगवेगळे प्रश्न तिथे उभे राहतील, ते एक एक्सपर्ट माणूस पण जर आज तुम्ही बघितलं माही सेवा केंद्रासारखे किंवा सेतू सुविधा केंद्र आहे किंवा सीएससी सेंटर आहे, तर अशा लोकांनी जेव्हा अर्ज भरले जातात त्यामध्ये पण त्रुटी निघतात आणि ते रिजेक्ट झालेले रिजेक्ट होतात. तर हे साईटच चालत नाही, अशा प्रकारची ही पब्लिक लॉगिन सिस्टम आहे. त्याचबरोबर साधारणतः जानेवारी महिन्यापासून काही लोकांनी रेशन कार्डासाठी अर्ज केलेले आहे. असे साधारणतः दीड ते दोन हजार लोकांचे रेशन कार्ड असण्याची शक्यता आहे. असे अर्ज आम्ही मागे पण दिलेले आहे. तर त्या अर्जाच्या अनुषंगाने अजूनपर्यंत त्या जानेवारी महिन्यापासूनच्या लोकांना अजूनपर्यंत रेशन कार्ड दिलेलं नाही. ही ऑनलाईनची ही जी प्रक्रिया म्हणतात त्याला एक्सपर्ट लोक बसवली पाहिजेत आणि कधी त्या पद्धतीने ऑनलाईन जी सुविधा ते वापरणार आहे. शासन म्हणते की दोन हजार अकरा पासून आपला भारत देश ऑनलाईन करण्याच्या पद्धतीमध्ये प्रवासित झालेला आहे, परंतु ते कुठे होत आहे? आज तुम्ही ऑनलाईन ह्या विषयावर म्हणतात की लोकांना घरबसले दाखले मिळाले पाहिजे, घरबसले त्यांच्या अडचणी सोडल्या पाहिजे, घरबसले त्यांना सेवा मिळाली पाहिजे, म्हणून ऑनलाईन ही सुविधा चालू केलेली आहेत, परंतु त्या ऑनलाईनच होतंय कुठे? लोकांना ऑनलाईन सगळं कागदपत्र दिल्यानंतर पण ते बोलतात हे आणा ते आणा, मग ऑनलाईनचे अर्थ काय उरतो? तर असे सगळ्या
अच्छा, आपण प्रजा स्वराज्य पक्षाच्या मार्फत आपण काही पेपर असा हे केलेलं आहे का, पाठपुरावा केलेला आहे?
हो आम्ही अर्ज केलेले आहेत. साधारणतः कलेक्टरला सुद्धा पत्र दिलेले आहेत आम्ही. तुम्हाला सांगतो मी, आमचं हे पत्र आहे, हे बघा, हे तहसीलदारांना पत्र दिलेलं आहे आपण, हे सत्तावीस तारखेला दिलंय आपण हे पत्र. त्याच्यानंतर मी हे अठ्ठावीस तारखेला जिल्हाधिकारी उपविभागीय अधिकाऱ्यांना पत्र दिलेलं आहे. त्याच्यानंतर हे मी जिल्हाधिकाऱ्यांना पत्र दिलेलं आहे अठ्ठावीस तारखेला संध्याकाळी दिलेलं आहे. त्यानंतर आम्ही तिथे माननीय यांच्याकडे मंत्रालयात सुद्धा मुख्यमंत्र्यांना सुद्धा पत्र पाठवलेले आहे. त्याचबरोबर हे बघा तुम्हाला सांगतो साहेब, हे एकोणतीस चार ला आम्ही पहिलं पत्र दिलेलं आहे की पुरवठा विभागाच्या अनुवादित कारभाराबाबत, त्याच्यामध्ये रेशनिंग दुकानासंदर्भात सुद्धा आम्ही त्यांना म्हटलेलं आहे. असे अनेक पत्र जे आहेत याच्यामध्ये तुम्ही बघाल की हे मुख्यालयीन दिनीच्या ठिकाणी सोमवारी दर सोमवारी हे लोक ऑफिसला असले पाहिजे, पण ऑफिसला त्यामध्ये काही लोक येतात काही लोक येत नाही, त्याचा विषय आम्ही हा घेतलेला आहे. त्याच्यानंतर आम्ही म्हटलेलं आहे की साधारणतः रेशनिंग दुकानाला जो शासनाने वेळ दिलेला आहे की आठ तास किमान दिवसभरात दुकान उघडं राहिलं पाहिजे, तर त्यावेळेस सुद्धा दुकानं उघडी राहत नाहीत. म्हणजे येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना किती त्रास देतात आणि त्याच्यामध्ये आदिवासी समाजाची एवढी लुटमार चालू आहे की या पिवळ्या रेशन कार्डाच्या माध्यमातून की पिवळ्या रेशन कार्डाला अंत्योदयाच्या माध्यमातून पस्तीस किलो धान्य दिलं जात आहे, परंतु हे पस्तीस किलो धान्य त्या लोकांना मिळतच नाही.
नंतर आपण आता हे पाठपुरावा केल्यानंतर काय हालचाली इथं काय वाढलेल्या आहेत का तुमच्या नजरे निदर्शनात आहे का, आहेत का अधिकारी?
आता मी सकाळपासून बसलेलो आहे, परंतु मला तसं काय कोणी म्हटलेलं नाही किंवा कोणी काय नाही, परंतु आम्ही उपोषणाला उपोषणाचं पत्र दिलेलं आहे. प्रशासन काय घेतंय त्याच्यातून लोकांना न्याय द्यायसाठी हे करतायत की ते मला आजारी करून दवाखान्यात ऍडमिट करण्याचा प्रयत्न असेल त्यांचा, की ज्या पद्धतीने प्रशासनाला वाटतंय की हे लोकांच्या जनसामान्यांच्या अडीअडचणी आहेत त्या सोडवण्यासाठी प्रशासन किती गंभीर आहे हे आज आम्हाला संध्याकाळपर्यंत लक्षात येईल की प्रशासन गंभीर आहे की नाही, किंवा प्रशासन ह्या लोकांना न्याय द्यायच्या भूमिकेत आहे की लोकांना फक्त फेऱ्या मारण्यासाठीच हे करणार आहे. जर समजा आज प्रशासनाला जाग आली नाही किंवा उद्या येईल किंवा काही माझ्या जीवाचं बरं वाईट झाल्यानंतर जाग येईल, परंतु आज लोकांना न्याय मिळेपर्यंत आम्ही उपोषणाला बसणार आहोत.
नक्की आपला इथे अधिकारी कोण आहात आहेत तुमच्या मुद्द्याच्या मार्फत जे बसला त्याचा नेमका याला अधिकारी कोण आहे या वसई तहसीलदार कार्यालय?
बघा, विषय असा आहे की आज पुरवठा विभागाला इन्चार्ज कोणी नाही, परंतु प्रभारी पुरवठा अधिकारी म्हणून शशिकांत नाचन यांच्याकडे ती जबाबदारी दिलेली आहे. ही त्यांची जबाबदारी आहे की त्यांच्या अधिकार क्षेत्रामध्ये काम करणारे जी लोक आहेत ही ते काम बरोबर करतायत की नाही करतायत, जर करत नसतील तर ते का करत नाहीत हे सगळे जाणून घेऊन माहिती घेऊन ती कामं मार्गी लागली पाहिजेत. जानेवारी महिन्यापासून लोकांना रेशन कार्ड मिळत नाही तर ही भूमिका त्यांची आहे ना, मग आम्ही त्यांना जबाबदार नाही धरणार तर कोणाला धरणार? तर तेच जबाबदार आहेत, तर त्यांनीच याच्यामध्ये मध्यस्थी करायला पाहिजे. त्यांनी पुरवठ्याचा अधिकार त्यांच्याकडे दिलेला आहे, प्रभारी चार्ज त्यांच्याकडे दिला आहे, तर सगळी जबाबदारी त्यांची येते, त्यांनी करायला पाहिजे.
आज हे सर्व आज हे सर्व करून सुद्धा आज दुसरी एक मुख्यमंत्र्यांनी एक जाहीर घोषणा केलेली आहे की माझी लाडकी बहीण योजना चालू आहे, त्याचंही अजून लोकांना काही लोकांना त्याचा फॉर्म मिळत नाहीये, ऑनलाईन करायचं आहे कशा प्रकारे आणि कुठं करायचं आहे ह्याची काय आपल्याकडे काही माहिती आलेली आहे का?
बघा, माहिती तर माझ्याकडे आलेली आहे की साधारणतः वसई तालुक्यामध्ये ज्या ज्या अंगणवाडी सेविका आहेत, अंगणवाडी मदतनीस आहेत, अशा या ठिकाणी त्यांना नारी शक्ती हा ऍप डाउनलोड करून तिथे त्यांचं काम करायचं असे सांगितलेलं आहे. परंतु तहसीलदार कार्यालयासारखं आहे, त्याच्यानंतर शहरी भागासाठी महानगरपालिकेचे सहाय्यक आयुक्ताचे कार्यालय, अशा ठिकाणी सुद्धा ते झाले पाहिजे होते. परंतु प्रशासन काय करतंय, किती लोकांचे छळ करतंय, त्याला आता विचार करावा लागेल की लोकांना फक्त गुळ लावून देतात. मागच्या टायमाला मुख्यमंत्र्यांनी चालू केलं तर वयोश्री योजनेचं नाव घेतलं होतं की वृद्ध जे वयोवृद्ध लोक आहेत त्या लोकांना ती योजना चालू करणार होते, परंतु त्या योजनेच्या माध्यमातून ते फॉर्मच त्यांनी लॉन्च केला नाही. आज नारी शक्तीच्या या ऍपच्या माध्यमातून बहीण, मुख्यमंत्र्यांची बहीण लाडकी ही योजना चालू केली, त्यासाठी काही ठिकाणी फॉर्म आलेले आहेत, परंतु ते भरून घेतले जातील, त्या लोकांना, त्या महिलांना लाभ मिळेल, त्याच्यानंतरच ती योजना यशस्वी होईल असं मला वाटतंय.
जर हे आता आपण बसलात सकाळपासून अजूनपर्यंत इथला कोणी अधिकारी फिरकला की नाही आपल्याकडे, आणि काय बोलणं झाले का आपल्या मोबाईल वरून या येऊन इथे याचा घटनास्थळी?
नाही, अजून अजून कुठल्याही अधिकाऱ्याबरोबर माझं कुठलं काही बोलणं झालेलं नाही. अधिकाऱ्यांना जनसामान्यांचे विषय मार्गी लावायचे असतील तर ते येतील संध्याकाळपर्यंत, नाही आली तर ते त्यांची जबाबदारी आहे. आपण करणार आहोत, आपला प्रयत्न आहे की जनसामान्यांना न्याय मिळायला पाहिजे, प्रश्न आहेत लोकांचे ते सुटले पाहिजेत. ह्या सगळ्या माध्यमातून आपण बसलोय मार्गी लावायला की जर आज नाही झालं तर माननीय जिल्हाधिकारी आणि मुख्यमंत्र्यांकडे सुद्धा हा विषय घेऊ आम्ही.
ओके, धन्यवाद.